ओडिसातील बिजू जनता दलाच्या खासदार sulta devi यांना फेसबुकवरून थेट बलात्कार आणि हत्येची धमकी देण्यात आली आहे आणि ही धमकी दिली आहे Nashik येथील महिंद्रा कंपनीचा एक कर्मचारी आणि भाजप कार्यकर्त्याने. Satyabrata Nayak नावाच्या या कर्मचाऱ्याने सोशल मीडियावर अश्लील आणि जीवघेण्या धमक्या दिल्यानंतर खासदार देव यांनी त्या कमेंट्सचे स्क्रीनशॉट व्हायरल केले आणि ते पाहताच महिंद्रा कंपनीत खळबळ उडाली. महिंद्रा ग्रुपने यावर तात्काळ प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी म्हटलंय की आमच्या एका कर्मचाऱ्याने फेसबुकवर अनुचित संदेश पाठवले असल्याची माहिती मिळाली आहे. महिंद्रा ग्रुप नेहमीच मानवी प्रतिष्ठेला महत्त्व देतो. या तत्वांचा भंग आम्ही अजिबात सहन करणार नाही. चौकशी सुरू आहे आणि खरंच आरोप आढळल्यास कठोर कारवाई सुद्धा केली जाईल असं महिंद्रा ग्रुपने म्हटलंय. या घटनेवर TMC आणि शिवसेना ठाकरे गटाच्या महिला खासदारांनीही तीव्र निषेध नोंदवलाय. शिवाय त्यांनी सरकारकडे कठोर कारवाईची सुद्धा मागणी केली आहे. दरम्यान sulta Deo यांनी PMO कडे थेट प्रश्न उपस्थित केलाय की जर एका महिला खासदारालाच अशा धमक्या मिळत असतील तर ओडिसातील वंचित महिलांची स्थिती कशी असेल?